विरदेल देवकर विद्यालयात विद्यार्थ्यांचे भाषा ओळख व बहुभाषिक सादरीकरण. सिंदखेडा विरदेल मुख्यमंत्री माझी शाळा पुरस्कार प्राप्त श्रीमंत गोस देवकर माध्यमिक विद्यालय विरदेल येथील शाळेत एस एस चौधरी यांच्या मार्गदर्शनात जागतिक भाषा ओळख म्हणून उपक्रम राबविण्यात आला आहे. त्यामध्ये एकूण बारा भाषांचा संवाद साधण्यात आला आहे. यावेळी उपस्थित म्हणून धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, तालुका गटशिक्षण अधिकारी डी एस सोनवणे, केंद्रप्रमुख गुलाबराव सोनवणे. यामध्ये सहभागी विद्यार्थी म्हणून नैतिक प्रवीण बेहरे, चिन्मय सुनील चौधरी, अबेद मुस्ताक खाटीक, सागर मगरे, विराट बडगुजर, मनीष बेहरे तथा संस्थेचे अध्यक्ष एस बी देवकर, सचिव बी एस देवकर, मुख्याध्यापक जे एस पाटील, एस एस गोसावी, शिक्षक शिक्षिका तथा गावकरी मंडळी उपस्थित होती. प्रतिनिधी राकेश बेहरे.